नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आयोजित दिव्यांग मुले शोध आणि तपासणी मोहीम शुभारंभ. माणसाचं जगणं हे सन्मानपूर्वक हवं, न्यायालयही तुमच्यासोबत. जिल्हा न्यायाधीश 2 तथा अतिरिक्त सत्र न्यायाधीश AM Ambalkar यांचं प्रतिपादन. महावितरण खाजगीकरणाच्या विरोधात वीज कर्मचाऱ्यांचा राज्यभर 72 तासांचा संप सुरू. रत्नागिरी एक सुंदर जिल्हा, पर्यटनाच्या माध्यमातून विकास करण्यावर भर देणार, नवनिर्वाचित जिल्हाधिकारी मनुज जिंदल यांचं प्रतिपादन. आणि परदेशात राहणाऱ्या भारतीयांची दिवाळी होणार गोड. पोस्ट विभागातर्फे दिवाळी फराळ माफक दरात येणार परदेशात पाठवता. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. पृथ्वीतलावरती माणूसपणा नीट टिकावा म्हणून सर्व स्तरावरून सर्व विभागाकडून प्रयत्न केले जात असतात. देण्यात येणाऱ्या सन्मानाची भावना ही देहबोलीतून, वागणुकीतून दिसली पाहिजे. सन्मानपूर्वक जगणं असायला हवं, त्यासाठी सर्व यंत्रणांबरोबरच न्यायालय देखील तुमच्यासोबत आहे, असं मार्गदर्शन जिल्हा न्यायाधीश 2 तथा अतिरिक्त सत्र न्यायाधीश AM Ambalkar यांनी केलं.
या अशा कार्यक्रमात उपस्थित आहे आणि हा कार्यक्रम खरोखर इतर सर्व कार्यक्रमांपेक्षा आगळा वेगळा आणि निश्चितच खूप सुंदर झाला, हे मला अतिशय भावलं. जे सुरुवातीला ज्या त्या मुलींनी कार्यक्रम सादर केला, खरोखर प्रभावित करणारा आणि भारावून टाकणारा तो कार्यक्रम होता. मित्रांनो, आताच पाटील साहेबांनी एक आपल्या घटनेमध्ये जो उल्लेख आहे सन्मानपूर्वक, with dignity, life with dignity, प्रत्येक माणसाचं जगणं हे सन्मानपूर्वक असायला पाहिजे असा जो उल्लेख केला आणि आपण सर्वांनीच घेतलेला अनुभव आहे. म्हणजे खरं बोललं तर बरं का, आपण तसं बऱ्याचदा खरं वागत नाही, खरं बोलत नाही, आपल्या बोलण्या वागण्यात एक दंभ असतो, दांभिकपणा असतो. तर आपल्या सर्वांच्या मनामध्ये असे काही संस्कार झालेले आहेत की ज्यामुळे आपण फरक हा करतोच करतो. मोठे पदाधिकारी, मोठे शासकीय किंवा आणखीन जे काय ज्यांना आपण मोठं समजतो तथाकथित, ते भेटले तर खूप सन्मानपूर्वक वागवायचं आणि इतरांना आपण मनातल्या मनात वरून दाखवलं नसलं तरी मनातल्या मनात थोडीशी भावना, कमीपणाची भावना ही अनेक वर्षांच्या संस्कारामुळे झालेली आहे. त्यामुळे घटनेतील ती तरतूद खऱ्या अर्थाने आपल्याला पूर्ण करायची असेल तर आपल्यामध्ये बदल घडवून आणणं अतिशय आवश्यक आहे. सन्मान म्हणजे काय? सन्मान हा एक मनात एकमेकांना दिली जाणारी गोष्ट आहे, ती मनातली भावना आहे, ती आपल्या डोळ्यातून, आपल्या देहबोलीतून समोरच्याला दिसली पाहिजे. पहा, एक लक्षात घ्या, माझ्या पायाचा धक्का लागला, सॉरी असं जर मी म्हणालो तर सॉरी त्याच्यातून पोहोचेल काय? नाही पोहोचणार. सॉरी हा शब्द वापरून एवढा गुळगुळीत झाला की त्यात काय अर्थच राहिलेला नाही आहे. आपल्याला खरोखर वाईट वाटलं हे आपल्या देहबोलीतून दिसलं पाहिजे. आपण दिला जाणारा सन्मान हे आपल्या देहबोलीतून, आपल्या नजरेतून दिसला पाहिजे. हे संस्कार आपण सर्वांनी आपल्यावरतीच करून घ्यायचे आहेत, तरच घटनेमध्ये जे सन्मानपूर्वक जगणं अभिप्रेत आहे ते प्रत्यक्षात उतरू शकेल.
जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा परिषद, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र आयोजित दिव्यांग मुले शोध आणि तपासणी मोहिमेचे उद्घाटन जिल्हा शासकीय रुग्णालयातील जिल्हा शीघ्र निदान केंद्रात झाले. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राच्या प्रकल्प संचालक सुरेखा पाथरे, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव RR Patil, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला आणि बालविकास मल्लीनाथ कांबळे, गटविकास अधिकारी चेतन शेळके आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव RR Patil यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आता हा जो नालसाची एक स्कीम आहे, National Legal Services Authority Legal Services for Differently Able Children scheme 2021, याच्यामध्ये एक प्रामुख्याने एक गोष्ट त्यांनी अधोरेखित केली आहे. त्यांनी काय म्हटलंय की अर्ली डिटेक्शन होत नाही. अर्ली डिटेक्शन न झाल्यामुळं वेळेत त्याच्यावर उपचार होत नाही आणि मग ते दिव्यांगत्व असेल किंवा तो मानसिक आजार असेल तो वाढत जातो आणि मग तो आपल्या याच्या बाहेर जातो, हाताबाहेर जातो. अर्ली डिटेक्शन का होत नाही? तर आपले समज, एखाद्या कुटुंबामध्ये जर असा दिव्यांग किंवा असा जर मतिमंद मुलगा जन्माला आला तर त्या कुटुंबावर तो सगळ्यात पहिल्यांदा मोठा आघात असतो. ती गोष्ट पचवून त्या मुलाचा सांभाळ कसा करायचं हे ते आई वडील किंवा ते जे घरातले जे इतर सदस्य असतात तो करत नाहीत. ते म्हणजे आपल्यावर आता बोजच पडलेला आहे, आता आपलं नशीबच फुटकं, असं ते विचार करतात. ॲक्च्युअली याच्यामध्ये नशीब, दैव अशा कुठल्याही भाग नसतो. या गोष्टी नैसर्गिक किंवा परिस्थितीजन्य असू शकतात. हे आजार मानसिक आजार असतील किंवा दिव्यांगत्व असेल, हे नैसर्गिक, अनुवंशिक, परंतु हा एक सोशल स्टिग्मा समजला जातो आणि मग तो बाहेर उघड केला जात नाही, लोकांमध्ये सांगितलं जात नाही, त्याच्यावर वेळेत उपचार केला जात नाही. तसं होऊ नये म्हणून हे आपलं हे सेंटर स्पेशली त्याच्यासाठीच आहे माझ्या मते, अर्ली डिटेक्शन सेंटरच आहे हे. त्याचं कारणच हे आहे, वेळेत त्याच्यावर उपचार व्हावा, कंट्रोल व्हावं ते, आणि जर ते उपचारानं पूर्ण बरा होण्यासारखा नसेल तर तो मुलगा काही कौशल्य आत्मसात करून स्वतःच्या पायावर कसा उभा राहील, आत्मनिर्भर कसा होईल हे आपल्याला पाहायचं आहे.
मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती रानडे यांनी सर्व शासकीय इमारती, शाळा, दवाखाने किंवा अगदी खासगी आस्थापना या दिव्यांग मुलं आणि प्रौढ यांच्यासाठी सुगम्य असल्या पाहिजेत असं सांगत जिल्हास्तरावर दिव्यांग सक्षमीकरण कक्षाची स्थापना करण्यात आली असल्याचं सांगितलं.
मला डॉक्टर जगतापांचं खरोखरी कौतुक करायचं की ह्या कॅम्पला जोडून त्यांनी आयुष्यमान भारतचाही कॅम्प यासोबत इथे ठेवलेला आहे, जेणेकरून जे आरोग्याचं आयुष्यमान भारत कार्ड आहे तेही आत्ता इथे उपस्थित असलेल्या ज्यांचं नसेल त्यांना या ठिकाणी काढता येणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी या सगळ्याचा लाभ घ्या. अजून एक मला सांगायचंय की जे फिनोलेक्स फाउंडेशन आहे त्यांच्यातर्फे 10, 11 आणि 12 तारखेला सेरेब्रल पाल्सी झालेल्या मुलांसाठी जो आहे कॅम्प 3 दिवस इथे रत्नागिरीमध्ये आहे. त्यासाठी ज्यांनी रजिस्ट्रेशन केले त्यांना आपण या ठिकाणी घेऊन येणार आहोत विविध तालुक्यामधून, आणि त्यासाठी पुण्याहून संचेती इन्स्टिट्यूट करून जे एक्सपर्ट्स आहेत की जी ऑपरेशन्स आपल्या इथे होऊ शकणार नाही, पण त्याचं निदान होईल आणि त्यातले काही ऑपरेशन्स तिकडे जाऊन करता येतील, तर हे निदान करण्यासाठी, काही छोट्या प्रक्रिया करण्यासाठी हे निष्णात डॉक्टरांचं पथक 3 दिवस उपलब्ध असणार आहे. तर या अजूनही आपल्या माध्यमातून ज्यांचं यासाठी रजिस्ट्रेशन झालं नसेल परंतु ज्यांना हे उपचार घ्यायची आवश्यकता आहे किंवा यायची इच्छा आहे, तर त्यांना 10, 11 आणि 12 तारखेला जे आहे आपल्याला फिनोलेक्स थेरपी सेंटरमध्ये हा कॅम्प होणार आहे, तर त्याचाही आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा. आणि सरते शेवटी मी हे म्हणेन, मीही एक आई आहे, मलाही 2 मुलं आहेत, तशाच माझ्या 1-2 मैत्रिणी आहेत की ज्यांना हे विशेष मूल झालेलं आहे. तर मी त्यांच्या अनुभवातनं तुम्हाला सांगते की हे विशेष मूल हे विशेष गुण घेऊन येत असतं, फक्त त्याच्यामध्ये कुठली ती कला आहे, क्वालिटी आहे, काय आहे हे आपण सुजाण पालक म्हणून हेरण्याची आणि त्याला प्रोत्साहन देण्याची फक्त गरज असते.
वीज कर्मचारी संघटनांच्या संयुक्त कृती समितीनं गुरुवारपासून 72 तासांच्या संपाला सुरुवात केली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात या संपामध्ये तब्बल 371 कर्मचारी सहभागी झाले आहेत.
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे इस मैनेजमेंट पे, अरे इस प्रशासन पे, अरे तानाशाही पे, अरे दंडशाही पे, अरे ऊर्जा मंत्री पे, अरे इस शासन से, अरे इस शासन पे, अरे स्क्रूड्राइवर लेके, अरे पकड़ ले, अरे हाथ उठा के, अरे बोल मेरे भाई, अरे बोल मेरे भाई, अरे बोल मेरे भाई, अरे बोल मेरी बहना, अरे बोल मेरी बहना, से बोल, अरे दाएं से बोल, अरे दाएं से बोल, अरे बाएं से बोल, अरे आगे से बोल, अरे हाथ उठा के, अरे हाथ उठा के, इस दंडशाही पे, अरे इस दंडशाही पे, अरे इस ऊर्जा मंत्री पे, अरे इस ऊर्जा मंत्री पे, अरे हल्ला बोल, अरे बोल मेरे भाई, अरे बोल.
रत्नागिरी महावितरणच्या मुख्य कार्यालयाबाहेर वीज कर्मचाऱ्यांनी घोषणाबाजी करत आपला निषेध नोंदवला. या संपादरम्यान वर्कर्स फेडरेशनचे राज्य उपाध्यक्ष सलाउद्दीन नाकाडे यांनी KTVशी बोलताना संपाची भूमिका स्पष्ट केली.
माझं नाव सलाउद्दीन नाकाडे, राज्याचा उपाध्यक्ष. कालपासून हा संप सुरू झाला आहे. हा संप अचानक सुरू झालेला नाही. जवळजवळ महाराष्ट्रातून जवळजवळ 15 दिवस अगोदर नियमाप्रमाणे आपण नोटीस दिलेली असताना शासनाचे अनेक बैठका झाल्या, पण लिखित स्वरूपात कुठलेही आश्वासन आजपर्यंत कुठल्याही संघटनेच्या पदाधिकाऱ्यापुढे नाही, कृती समितीपुढे नाही. अशा परिस्थितीत आपण आज जवळजवळ 3 दिवस गेट मीटिंग घेऊन आज कालपासून संप पुकारलेला हा 3 दिवसाचा 72 तासाचा सगळ्या जनरेशन, पारेषण, वितरण याच्यामध्ये जवळजवळ एकूण नाही म्हटलं तरी 65,000 कर्मचारी या संपामध्ये सामील आहेत. याच्यामध्ये अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत आणि आज कामगार आहेत. हा जो संप आहे हा निव्वळ कर्मचाऱ्यांपुरता संप नसून हा जनतेच्यासाठी देखील हा संप पुकारलेला आहे. हे संपूर्ण आहे हे षडयंत्र, हे खाजगीकरणाच्या विरोधात आहे. हे सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनापुढे वेळोवेळी मांडण्यात आले आहे. जवळजवळ 20 वर्षाचा आपण लढा पुकारत आहोत. दरवर्षी अधिवेशन असो किंवा काय असो या माध्यमातून हे सगळे मुद्दे जवळजवळ आपण दिले आहेत. आणि 6 मुद्दे याच्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये कामगार भरती आहे, आत्ता जो स्टाफ किती आहे, तुम्ही किती भरती करणार आहात, पेन्शनचा मुद्दा आहे. त्याचप्रमाणे या तिन्ही कंपन्यांमध्ये जे 200 कोटीच्या वरचे प्रकल्प आहेत ते BOTच्या धर्तीवर खाजगी कंपनीने खाजगी भांडवलदाराला देण्याचा घाट घातलेला आहे. आजपर्यंत हे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर आहे हे याच अधिकाऱ्यांनी याच कामगारांनी उभारलेलं असताना आणि जनतेला जनता भूमिमुख सेवा देत असताना अशा परिस्थितीत आपण करत काम असताना देखील विरोधा म्हणून शासन एक अडाणी अंबानी ह्या मोठमोठ्या लोकांना या कंपन्यांना हे देण्याचा घाट जे रचला आहे यासाठी हा संप आपण पुकारलेला आहे. यासाठी सगळ्या संघटनांच्या आपण मिटिंग घेतो आहोत, निदर्शनं करतो आहोत, संप करतो आहोत. जनतेसाठी प्रामुख्याने हे जे आज जे दरवाढ झालेली आहे याला आपण सपोर्ट करत नाही आहे. हे दरवाढ काळात आमचे नेते देखील वेळोवेळी या दरवाढीच्या विरोधात कशा शेतकऱ्यांच्या बाजूने शेतकऱ्यांना काय मिळायला पाहिजे या संदर्भात आपली भूमिका मांडत आहेत. पण हे शासन ऐकून घ्यायच्या तयारीत नाहीत, हे प्रशासन ऐकून घ्यायच्या तयारीत नाहीत, म्हणून हा संप आपल्याला करावा लागतोय. ही भूमिका सर्व संघटनांची आहेत. म्हणून हे सगळे लोक 3 दिवस 72 तासाच्या संपावर आहेत.
यावेळी महिला आघाडीच्या सहसचिव श्रीमती फडके मॅडम, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य राम भाटकर, विभागीय सचिव अभिजित कीर, महापारेषणचे विभागीय सचिव शरद मयेकर, इंजिनियर असोसिएशनचे श्रीयुत कुलकर्णी, सर्कल अध्यक्ष कमलेश घाटगे आणि मागासवर्गीय संघटनेचे सर्कल सचिव रवींद्र कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. या संपामुळे वीज सेवांवर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत असून कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांवर तोडगा न निघाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही दिला आहे.
रत्नागिरी जिल्हा हा नावाप्रमाणेच रत्नांची नगरी आहे. या जिल्ह्यात पर्यटन, औद्योगिक तसंच कृषी क्षेत्रात उत्तम क्षमता आहे. योग्य व्यवस्थापन आणि आराखडा तयार करून जिल्ह्याचा विकास करणं शक्य असल्याचं मत नवनिर्वाचित जिल्हाधिकारी मनुज जिंदल यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं.
आज जिल्हाधिकारी रत्नागिरी म्हणून माझा पहिला दिवस आहे आणि जे आपले जिल्ह्याचे वेगवेगळे प्रश्न असतील, ते टुरिझम रिलेटेड असतील, MIDC industries related असतील, जिल्ह्याच्या विकासासाठी जे काही प्रश्न असतील, त्याच्यासाठी आता पुढच्या महिन्यामध्ये मी वेगवेगळे डिपार्टमेंट्स जे आपले खाते असतात जिल्ह्याचे, जे ऑफिसेस असतात, ऑफिसर्स असतात, अधिकारीगण असतात, सगळ्यांसोबत मी मीटिंग्स घेणार आहे, त्याचा आढावा घेणार आहे. त्याच्यामध्ये आपली आत्तापर्यंत काय प्रगती आहे त्याचा आढावा घेणार आहे आणि आपला जिल्ह्यासाठी पुढच्या 1 आणि 2 वर्षामध्ये काय काय चांगले कार्यक्रम आपण प्रोग्राम डेव्हलपमेंटचे विषय असतील ते सगळं प्लॅनिंग करू शकतो. ते माननीय आपले CM साहेब, डेप्टी CMs, माननीय गार्जियन मिनिस्टर आपले पालकमंत्री सावंत साहेब, त्यांचे सगळ्यांचे मार्गदर्शनामध्ये चांगलं प्लॅनिंग करून आपण टुरिझम असतील, इंडस्ट्रीज असतील, स्वच्छता असेल, आरोग्याचे विषय असतील, जिल्ह्यामध्ये एवढा मोठा ॲग्रिकल्चरचा पोटेन्शियल आहे, आपल्याकडे आंबे अल्फॉन्झो आहे, आपल्याकडे कॅश्यूज आहे, तर हे सगळ्या बाबतीत एक चांगलं प्लॅनिंग करून आपण एक प्लॅनिंग करणार आहे आणि ते ऑब्व्हियसली ते सगळ्यांसोबत शेअर पण करणार.
गुरुवारी रत्नागिरी जिल्हाधिकारीपदी मनुज जिंदल यांनी पदभार स्वीकारला. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. रत्नागिरी ही खऱ्या अर्थानं रत्नांची नगरी आहे. जिल्ह्यात हापूस आंबा, काजू यासारखी आर्थिक उलाढालीत महत्त्वपूर्ण असलेली कृषी उत्पादनं आहेत. तसंच जिल्ह्याला समृद्ध असा समुद्रकिनारा आणि नैसर्गिक साधन संपत्तीची देणगी आहे. त्यामुळे जिल्ह्यात पर्यटन विकास करणं शक्य असल्याचं त्यांनी सांगितलं.
माझं आव्हान आहे की रत्नागिरी एक म्हणजे तुम्ही नाव जर बघितला तो रत्ना म्हणजे रत्नाची गिरी, ते एक अतिशय अतिशय चांगला जिल्हा आहे, सुंदर जिल्हा आहे आणि त्याचे सगळे जे आपले लोक आहेत, रत्नागिरी जे नागरिक आहेत, माझा एक आव्हान आहे की नंबर 1 ते जसं आपण आपलं घर बिलकुल साफसफाई करून चांगलं ठेवतो, त्याप्रमाणे आपले शहर रत्नागिरी असेल, बाकी तालुका असतील, आपले गाव असतील, त्यांना पण तुम्ही साफ ठेवा. त्यांचे बद्दल आपण सगळे प्रयत्न करूया. आपण पण जिल्हाधिकारी ऑफिस मार्फत आणि जिल्हा परिषद मार्फत याच्यामध्ये खूप चांगले प्रयत्न करणारे आहे, कारण जर आपल्याला टुरिझम वाढवायचे असेल तर ते आपला पहिला पाऊल ते असला पाहिजे. आणि त्याचबरोबर आपण नागरिक म्हणून आपल्यासोबत ते जिल्हाधिकारी ऑफिस सगळ्या नागरिकांसाठी 24 तास खुला आहे, ओपन आहे. माझं ऑफिस पण खुला आहे. आपले जे काही प्रश्न असतील आपण टेक्नॉलॉजी पण वापरून आपल्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार आहे. तो आपण कधीही आपल्याकडे येऊन जे काही आपले प्रश्न असतील ते आपल्यासमोर मांडू शकतो आणि आपण जिल्हाधिकारी म्हणून आणि जिल्हाधिकारी ऑफिस म्हणून आपण सगळ्यांना सोडवण्याची प्रयत्न.
परदेशात राहणाऱ्या आपल्या प्रियजनांसाठी आता दिवाळीचा फराळ पाठवणं अधिक सोपं होणार आहे. रत्नागिरी पोस्ट विभागाकडून फराळ परदेशात ही विशेष योजना सुरू झाली आहे. या योजनेअंतर्गत 35 किलोपर्यंतचा फराळ किंवा भेटवस्तू सहजपणे परदेशात पाठवता येणार आहेत. या संदर्भात रत्नागिरी डाकघर अधीक्षक अनंत सरंगळे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
आज सध्या दिवाळीचा सण येऊ घातलेला आहे. आपले स्थानिक लोकांचे काही नातेवाईक, मुलं किंवा आणि आप्तजन हे परदेशात राहत असतात आणि दिवाळीचा सण हा आपल्या दृष्टीने कसा आपुलकीचा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि त्यावेळी आपले मुलं किंवा नातेवाईक बाहेर असतात, त्यांना तिथे सगळ्याच गोष्टी शक्य होतील, मिळतील याची कोणतीही आपल्याला शाश्वती किंवा गॅरंटी नसते. मग अशा वेळी वाटतं कुठचं तरी घरचं काहीतरी यावं, घरचा फराळ म्हणजे तो किती आहे, कसा आहे हे महत्त्वाचं नाही. तर मग आमच्याकडे त्या दृष्टिकोनातून सध्या पोस्ट ऑफिसने स्वतः एक इनिशिएटिव्ह घेतलेला आहे की आपल्याकडे इंटरनॅशनल मेल म्हणजे जे आहे संकल्पना आहे, त्यामध्ये आपल्याला कुठच्याही ज्या गोष्ट ज्या परदेशामध्ये ज्यांच्याशी आपलं पत्रव्यवहार होऊ शकतो त्या सगळ्यांच्या अटी, त्यांच्या ज्या त्या संबंधित यांच्या नियम अटी शर्ती ज्या असतील त्याच्या नियमानुसार आपण आपल्याला टपाल पाठवता येतं. म्हणजे कोणत्याही प्रकारचं टपाल पाठवता येतं, त्याचे काय जे नियम असतील त्याप्रमाणे साधारण 35 किलोपर्यंत, अर्थात प्रत्येक देशानुसार थोडाफार प्लस मायनस असतं, पण जास्तीत जास्त 35 किलोपर्यंतचा फराळ आपण कोणती वस्तू पाठवू शकतो. मग त्याचाच आम्ही फायदा किंवा हे घेऊन असं सध्या म्हणतो आहे की लोकांनी आता हा दिवाळीचा सण आहे तर त्याचा फायदा घेऊन आपल्या आप्तजनांना ह्या सेवेचा लाभ घ्यावा. हे सेवा देताना आम्ही म्हणजे मोठी पोस्ट म्हणजे सगळ्यात पोस्ट ऑफिस उघडलं, पण काही ठिकाणी पॅकेजिंगची व्यवस्थासुद्धा आम्ही केलेली आहेत. आमच्याकडे स्वतःचे पॅकेजिंग बॉक्स आहेत किंवा पॅकेजिंगसाठी ट्रेन केलेली काही कर्मचारी आहेत, त्यांची आम्ही त्यांना मदत देतो, जेणेकरून त्यांना पाठवताना किंवा पुढे प्रवासात काही अडचण येऊ नयेत, खराब होऊ नये याची व्यवस्था करतो. तर त्या याचा आणि जर परदेश बाकी इतर समजा कंपन्यांचा किंवा कुरिअरचा वगैरे किंवा जे काय असतील या असतात, तर विचार केला तर कम्पॅरेटिव्हली पोस्टाचे दर हे चांगले आहेत. त्याला ट्रॅक अँड ट्रेसची सुविधा पण आहे, म्हणजे तुम्ही तुमचं पार्सल आत्ता कोणत्या स्टेजला आहे, कुठे आहे हे सुद्धा बघू शकता.
तर ह्या आणि ही जवळजवळ संपूर्ण जिल्ह्यात तुम्ही कुठेही बघा तर त्याची समजा तुम्ही जर बुक केलं स्वतः किंवा आहे तर आणि जास्तसुद्धा असेल तर त्याची पोस्ट ऑफिस पिकअप सर्व्हिससुद्धा तुम्हाला देऊ शकतं. तर ह्या संधीचा सर्व आप्तजनांनी फायदा घ्यावा आणि आपल्या नातलगांना, कुटुंबियांना फराळ पाठवा. आणि हेच आजच नाही आणि पुढेसुद्धा भविष्यात काय त्यांना डॉक्युमेंट किंवा पुढे येणाऱ्या नाताळ म्हणा, संक्रांती म्हणून ह्या सणांनासुद्धा त्याचा पुढे जाऊन फायदा घ्यावा.
पोस्ट विभागाच्या पत्रपेट्या बंद करण्याचा कोणताही निर्णय झालेला नाही. नागरिकांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन रत्नागिरी डाकघर अधीक्षक अनंत सरगळे यांनी KTVशी बोलताना केलं आहे.
काही मध्यंतरीच्या काळात अशा काही बातम्या येत होत्या की पत्रपेटी किंवा टपालपेटी जी असते आमची जागोजागी शहरात किंवा गावात बसवलेली असते, जे ते लोक आपलं टपाल म्हणजे त्यांना प्रत्यक्ष पोस्टात येणं शक्य नाही किंवा पोस्टात येण्याची गरज नाही, ते आपल्या त्या पत्रपेटीमार्फत पोस्टात टाकतात. नंतर आमचे कर्मचारी पोस्टमन असतील किंवा जे काही इतर कर्मचारी ती पत्र दिवसभरात ते गोळा करतात आणि संध्याकाळी ती आमचे पुढील मार्गस्थ होतात. पण मध्यंतरी अशा काही बातम्या आहेत की टपाल पेट्या बंद झाल्या, ही संकल्पना बंद झाली, तर असं काही नाही. फक्त आमच्याकडे जो मुख्य उद्देश होता तो रजिस्टर पोस्ट आहे आणि ते अपग्रेड होऊन ते स्पीड पोस्टमध्ये मर्ज झालं आहे आणि त्याच्यात त्या काय सेवा आहेत त्यात एकाच संकल्प म्हणजे स्पीड पोस्ट हे एकाच कॉन्सेप्टमधून देण्याचं डिपार्टमेंटने ठरवलं आहे. पत्रपेटी, कारण साधं पत्र ही संकल्पना कुठेही त्याच्यात काही बदल झाले, जशी आहे तशीच आहे आणि तशीच आत्ता तरी सध्या कोणताही असा विचार सरकारचा दिसत नाही आणि भविष्यातही नाही. तर त्याचा गैरसमज लोकांनी करून घेऊ नये. पत्रपेटी जी आहे ते आणि नियमित उघडली जाते आणि त्यांची पत्र सुरक्षितपणे पुढे प्रवासात जातात. तर अशा जर काही कुठे बातम्या येतात तर त्याच्यावर विश्वास ठेवू नये.
येत्या 13 ऑक्टोबर रोजी दिव्यांग, शेतकरी, मच्छीमार आणि कामगार यांचा मेळावा घेण्यासाठी माजी राज्यमंत्री बच्चू कडू हे रत्नागिरीत येत असल्याची माहिती प्रहार दिव्यांग क्रांती संस्थाच्या ठाणे जिल्हा अध्यक्ष काजल परेश नाईक यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
नमस्कार, माझं नाव काजल परेश नाईक, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था ठाणा जिल्हाध्यक्ष. आज मी आपणासमोर आलेली आहे. दिनांक 13 ऑक्टोबर 2025 दिव्यांग शेतकरी, मच्छीमार, आंबा बागायतदार आणि कामगार मेळावा घेत आहेत माननीय माजी राज्यमंत्री बच्चू कडू साहेब. दुपारी 1:30 वाजता सावरकर हॉल, सावरकर नाट्यगृह, मारुती मंदिर, लोटीकर हॉस्पिटलजवळ, रत्नागिरी जिल्हा. आज गोरगरिबांच्या, दिव्यांगांच्या समस्यांसाठी ते येत आहेत. शेतकऱ्यांच्या, आंबा बागायतदारांच्या समस्यांसाठी ते येत आहेत. माझी सर्व रत्नागिरीवासियांना, सिंधुदुर्गवासियांना विनंती आहे की तुम्ही भाऊंना भेटायला या, कारण आज ही दौरा जो आहे तो तुमच्यापुढे भाऊ आव्हान करायला येत आहेत की मी आज जो कर्जमाफीचा जो शपथ खाल्लेली आहे की माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जी कर्जमाफीची आपल्याला आश्वासनं दिलेली मतदानाच्या अगोदर आणि त्याच्यानंतर मतदान झालं, त्यांची सत्ता आल्याच्या नंतर ते विसरले आहेत. त्यांना जागृत करून आज आपण वारंवार आंदोलन केलेलं आहे. ते आंदोलन यशस्वी व्हावं म्हणून आता आपण शेवटचं आंदोलन दिनांक 28 ऑक्टोबर 2025 माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या गावी घेत आहोत. कमीत कमी 2 ते 2.5 लाख लोक तिथे आंदोलनाला येणार आहेत. त्याच्यामध्ये दिव्यांग, शेतकरी, आंबा बागायतदार, मेंढपाल, मच्छीमार सगळे सहभाग होणार आहेत. आणि आम्ही आमचं न्याय मिळाल्याशिवाय, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाल्याशिवाय, दिव्यांगांना 6,000 पेन्शन मिळाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही आहे.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आयोजित दिव्यांग मुले शोध आणि तपासणी मोहीम शुभारंभ. माणसाचं जगणं हे सन्मानपूर्वक हवं, न्यायालयही तुमच्यासोबत. जिल्हा न्यायाधीश 2 तथा अतिरिक्त सत्र न्यायाधीश AM Ambalkar यांचं प्रतिपादन. महावितरण खाजगीकरणाच्या विरोधात वीज कर्मचाऱ्यांचा राज्यभर 72 तासांचा संप सुरू. रत्नागिरी एक सुंदर जिल्हा, पर्यटनाच्या माध्यमातून विकास करण्यावर भर देणार, नवनिर्वाचित जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांचं प्रतिपादन. आणि परदेशात राहणाऱ्या भारतीयांची दिवाळी होणार गोड. पोस्ट विभागातर्फे दिवाळी फराळ माफक दरात येणार परदेशात पाठवता. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.